नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारची पूजा. आणि माझा व्हिडिओ करणं झालं नाही, त्यामुळे मी आज करत आहे. तर ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की झेंडूच्या फुलांची वेणी कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो नक्कीच करा बरं का, इथे तुम्हाला I D दिसतच असेल. आणि इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे मी आज पूजा वगैरे केली आणि सुवासिनींना जेवायला वगैरे बोलवायचं होतं, पण एकादशी असल्या कारणाने मी दुसऱ्या दिवशी उद्यापन केलेलं आहे. तर इथून पुढे आता बघूया आपण जे वेण्या मला करायच्या होत्या आणि जे फुलां फुलांचं जे मी तुम्हाला सांगितलं होतं झेंडूच्या फुलांची माळ वेणी कशी तयार करतात, तर ते पण इथे मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी करत आहे कुंदांच्या फुलांची वेणी. तर हे कसं आमच्याकडे सिलेंडर संपला होता, तर सिलेंडर भरून आणायला गेलेले त्या एजन्सीमध्ये. तर एजन्सीमध्ये झाड होतं हे फुलांचं, तर मी तिथनं कळ्या छान अशा उमलल्या होत्या सकाळी आणि मग त्या तोडून आणल्या, थोडं पाणी टाकलं आणि माझा आवरस्तवर ह्या कळ्या छान अशा उमलत आलेल्या होत्या. तर मग याची एक वेणी पण केली अशी फुलां, म्हणजे याला पण गाठी मारून करता येते, पण मी हे साधे आपल्या दोऱ्या सुई दोऱ्यानेच केली, कारण एवढा वेळ नव्हता राहिला, खूप वेळ होत होता <laughs> मला आवरता आवरता खूप वेळ व्हायला लागला, तर म्हणून मग अशी दोऱ्यानेच केली छान प्रकारे. आणि ही वेणी आता मी छान अशा तीन चार वेण्या झालेल्या आहेत आपल्या करून. ही वेणी देते देवीला, एक झेंडूची वेणी केली, प्लस एक शेवंतीच्या फुलांची पण मी वेणी केलेली आहे. हे इथं कंप्लीट झाली, पूजाबाजी मांडून वगैरे झालेली आहे, तसं फुलं वगैरे सगळं झालं आहे, धूप दीप अगरबत्ती सर्व झालं, रांगोळी बाकी आहे आणि हार करायचे होते, हे सगळ्या वेण्या तयार करायचे होते ते करून घेतल्यात. आणि इथून पुढे आता बघूया आपण झेंडूच्या फुलांची वेणी मी कशी करते ते. तर यावेळेस मी छान अशा शेवंतीच्या म फुलांमध्ये दोन कलरची फुलं आणली होती, येल्लो आणि व्हाईट कलरची. तर मग ते ती वेणी एक केलेली आहे जी तुम्ही बघितली. आणि हे बघा, हे सेम आपण शेवंतीला जे दोरा घेतला सेम तीन पदराचा, तसाच हा पण दोरा घेतलेला आहे झेंडूच्या फुलांसाठी. झेंडूची फुलं थोडी जाड असतात, त्यामुळे त्याला जो लागणारा दोरा आहे, जो आपल्याला गाठ मारण्यासाठी लागतो, हाच दोरा हा खूप मोठा लागतो जरासा, म्हणजे बऱ्यापैकी मोठा घ्यावा लागेल. हा मला इथे बघा थोडा तीन चार फुलातच लगेच कमी पडणार आहे, तर मी तिथे परत एक जॉईन करून त्याला दोऱ्याला गाठ मारून तयार करते तो दोरा. आणि सेम जशी आपण याची वेणी तयार केलेली शेवंतीच्या फुलांची, ते सेम तशीच पद्धत आहे. आणि छान याला कसं असतं, दांडी थोडी जास्त जाड असल्यामुळे ही छान बसती, फुल पक्कं बसतं उलट, म्हणजे शेवंतीचं जेवढं खास पक्कं बसणार नाही एखाद्याला, समजा नवशिक्याला करायला बघितलं तर, त्यापेक्षा पण हे छान असं पक्कं फुल बसतं. आणि याच्यात पण कलर कलरची फुलं आणले तर ही पण वेणी खूप छान दिसेल. आणि अशा प्रकारे आता शेवंतीचं सीझन आहे, मार्गशीर्ष जरी संपत आला तरी आपल्याला आता संक्रांत आहे पुढं, संक्रांतीसाठी पण आपल्याला लागतातच. तर मग आपण घरीच अशा वेण्या का नाही कराव्यात? वीस रुपयाच्या फुलांमध्ये तीन चार वेण्या नक्कीच होतील. एवढे छान असं घरच्या घरी केल्याचा आनंद जो भेटतो आपल्याला तो खूप छान महत्त्वाचा असतं मेन म्हणजे. तर सगळ्यात मेन तेच असतं की आपण स्वतः काहीतरी करून बघावं, करून बघितल्याशिवाय काही जमतं किंवा नाही जमत ते आपल्याला कळत नसतं. तर नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षात मी हा व्हिडिओ टाकत आहे. जरी आपला समजा चौथा गुरुवार डिसेंबरमध्ये संपला, पण मी हा व्हिडिओ आत्ता टाकते, एडिट केला नव्हता म्हणून राहिला. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही वेण्या वेणी मी तयार करत आहे, जसे झेंडूच्या फुलांची ती. आणि थोडे झेंडूचे फुलं पण आणलेत मी काल विकतच, म्हणजे इथे भेटतात सगळे फुलं वेगवेगळ्या कलरची मस्त, मग तिथनं विकतच आणलेले असे. आणि बघा किती तुम्हाला समजून येत असेल किती अशी तट वाटत आहे छान असं, जसं की तारात ओवल्यासारखी फुलं दिसत आहेत, ती कडक कशी बसलीत प्रॉपर. आणि अशा प्रकारे मग त्याला शेवटला जे गाठ मारायची ती पक्की मारून घ्यायच्या, दोन तीन गाठी मारल्या का मग फुलं निसटत नाहीत मेन म्हणजे. आणि अशा प्रकारे ही झाली आपली झेंडूच्या फुलांची वेणी तयार. तुम्ही बघू शकता मागच्या साईडने पण किती छान परफेक्ट वाटते, जसे की तारामध्ये ओवून घेतल्यासारखी वाटते फुलं ना. तुम्ही बघू शकताय किती छान वाटते आहे. तर आज माझ्याकडे कुंदाच्या फुलांची एक वेणी, झेंडूच्या फुलांची एक वेणी आणि शेवंतीच्या फुलांची एक वेणी, अशा प्रकारे मी तीन वेण्या तयार केल्यात. तर ह्या तीन वेण्या आता मी जसं की एक स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला देणार आहे, त्याचप्रकारे एक कळसावरती ठेवणार आहे आणि एक देवीला वेणी वाहणार आहे, जे हे फुलं आहे त्याची कुंदाच्या फुलांची वेणी देवीला वाहते. तर आज माझी एकादशी पण आहे आणि गुरुवार पण हा आहे, त्यामुळं आपल्याला नैवेद्य वगैरे करता येत नाही आहे. तर दुसऱ्या दिवशी बारस म्हणजेच बारस बारस हा दिवस राहतो आणि एकादशी सोडतात, त्यामुळं मी पूजा आज जरी मांडली, पूजा वगैरे करते छान प्रकारे, आरती दोन्ही टाईम वगैरे सगळं करणार. आणि उद्या जे आहे ते उद्यापन करणार आहे, म्हणजे उद्याच सुवासनींना जे बोलवायचं ते जेवायला वगैरे, आणि जे पोथी वगैरे देऊन त्यांचं ओटी भरायची ते उद्या करणार आहे, म्हणजेच बारसच्या दिवशी असं करणार आहे मी. आणि म्हणजे माझं उद्यापन झालेलं आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता पूजा. तर हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळची पाच वाजताची पहाट. मी इथे उठलेले आहे सकाळी आणि सकाळी अशा प्रकारे बाहेर वातावरण होतं छान. इथे बघा ईशान झोपलेला आहे आणि माझं सर्व आवरलं आहे, म्हणजे मी आंघोळ पांघोळ करून आणि घर वगैरे झाडून वगैरे घेतलं आहे आणि छान प्रकारे असं म्हणजे जे मला आवरायचं होतं, पुरण वगैरे लावायचं होतं, तर मग घर वगैरे झाडून घेतलं. किचन वगैरे सगळं क्लीन वगैरे रात्री करून ठेवला होता, तरी पण सकाळी पुसते मी. आणि जे ह्या साईडला पण मिस्टर आणि छो मोठा मुलगा झोपलेला आहे. इथे बघू शकता, इथे मी सकाळी समजा आपलं जे धूप अगरबत्ती दिवा वगैरे सगळं तेल वगैरे चढवलं दिव्यांना आणि तेल दिवे परत म्हणजे हे केले. आणि जो लक्ष्मीचा दिवा होता तो माझा रात्रभर तसाच चालत होता छान प्रकारे. मला खूप भीती वाटत होती का विजेल का विजेल का म्हणून, पण नाही विजला, छान वाटलं. इथे मी चहा पित होते सकाळी आणि बघू शकताय थोडं आता उजाडत आलेला आहे. आता काजूला पण शाळेत पाठवायसाठी उठवायला लागेल. तर आता समजा सहा साडेसहा झाले असतील तेव्हाचं हे वातावरण आहे बाहेरचं. आणि असं छान असं धुकं आणि पडलेलं असल्यामुळं बाहेर काळोख दिसतोय जास्त, तुम्ही बघू शकताय.
ह्या साईडला लाईट आहे. इथे माझं पुरण शिजलं आहे, भाजीची सगळे वाटण वगैरे तयार करत आहे मी. आणि मला वाटतं एवढा शूट झाला आहे तोवर तिकडे काजूचा टाईम झाला.
आता कुणाल चालला शाळेत.
काजूला शाळेत पाठवायसाठी उठवलं, त्याला आवरून दिलं, त्याला डबा वगैरे दिला आणि त्याचे पप्पा आता त्याला स्कूलमध्ये सोडून येतील.
आता वाजले साडेसात. बाय बाय. पुरणपोळी बनवते मी. हा
इथे बघू शकता पुरणमध्ये मी साखर आणि गूळ थोडं दोन्ही मिक्स करून आणि वेलची पूड असं टाकलेलं आहे. आणि
पुरणाचा
पूर्ण स्वयंपाक होत आल्यावरती बाकी व्हिडिओ आहे डायरेक्ट आता पोळ्या करताना, बाकीचं तर काही शूट करणं झालं नाही माझं. आणि ते बराच टाईम झालेला आहे, आता आठ साडेआठ वाजत आले असतील. आता मिस्टरांची जायची घाई, त्यांचं आवरत होतं, आंघोळ पांघोळ हे ते करत होते, त्यांनी
बोला जास्त.
कढी बनवली, भजे बनवले, आमटी आहे, चपाती, पुरणपोळी,
झालं नंतर आल्यावरती. आणि भजे कढी भात हे खालच्या पातेल्यात इथे भाजी केली, इथे पुरणपोळी करत आहे मी.
खूप सारं बनवलं आज सकाळ सकाळ बायकोनं.
इथे मी हळद वगैरे टाकली नाही पुरणपोळीचं जे उंडा वगैरे भिजवतं किंवा पुरणात पण टाकतं कोणी कोणी.
इथं चुरमुरे बनवलेत.
आणि इथे तुम्ही बघू शकता इथे आहे
आज देवाचा
तळण, मी इथे पोळ्या करून घेत आहे.
काय प्रसाद आहे ना आज.
आणि कालची एकादशी आणि आज इथे स्वयंपाकाला लागलेली, तर मला असं चक्कर थोडेफार येत होते.
हम्म, आज पूजा केलेली आहे सकाळी उठूनच. तर पूजा इथं ठेवलेली आहे सकाळपासून. पहाटे पाच वाजल्यापासून चालू आहे सगळं तिचं.
फराळाचं मी रात्री काही थोडंफार भगर वगैरे केली होती.
खूप सारं काय केलं आज सकाळपासून उठून.
इथे देवाला नैवेद्य काढून ठेवला, कारण ह्यांना पण जायचं आहे कामाला, म्हणून म्हणलं यांना कुठं असं आता उपाशी पाठवावं, म्हणून यांना म्हटलं थोडंफार खाऊन जातील आणि डबा पण नेतीलच, पण थोडंफार घरून पण जेवण करून जातील, म्हणून इथे नैवेद्य काढला आहे. आणि बाकी माझी आता पूजा बाकी आहे करायची, जसं की आरती करून नंतर मग परत कुणाला आणायला जावं लागेल मला स्कूलमध्ये. इथे आपली पूजा जे काल हार केलेले आहेत ते अजून छान तसेच तसेच दिसत आहेत. आणि अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. ह्यावेळेस दिवा विजला, जो वरती नैवेद्य नेऊन ठेवला तेवढ्या वेळात तो दिवा विजलेला दिसतोय आणि एक दिवा चालू आहे तरी.
हम्म.
आणि मी इथे करत होती पुरणपोळी, मिस्टरांनी केलेला शूट आहे तो. आणि मग पुरणपोळी फुगवली मी इथे, बघा किती छान फुगली पुरणपोळी.
बायको जरी नाक फुगवणारे असले ना तरी चपाती फुगवता येते तिला. छान.
पुरणपोळी जमती का मला ते सांगा. मला वाटतं माझं असं पोळी पुरणपोळीचं जे सारण भरते थोडं कमी होऊन
बायको जरी नाक फुगवणारे असली तरी ती चपाती फुगवते.
हा का?
पुरणा पुरणाचा गोळा कमी आणि बाहेरचं पातन जास्त झाल्यासारखं मला वाटतंय. इथे अशा पोळ्या झालेल्या आहेत. आणि इंदोरी कमक महाराजांनी सांगितलं होतं का चार गुरुवार केलेत पण पाया नाही पडले का, म्हणून म्हणलं या गुरुवारी तरी पडाव्यात पाया. कोणाच्या तर मिस्टरांच्या बरं का. आणि म्हणून मग इथे ह्या शूट एक इन्स्टाला व्हिडिओ टाकण्यासाठी घेतला होता, पण इन्स्टाला काही एवढा व्हिडिओ केला नाही याचा, टाकला पण नाही मी. मग तसं पण नमस्कार करायचाच होता मला, म्हणून मग असंच मस्करीत करावं म्हणून टाकला केला होता हा व्हिडिओ.
गाडीच घेतलं. हा.
तर त्यांनी मग त्यांना म्हटलं मला नमस्कार केला, मला पैसे द्या, तर ते मला थापड मारून गेले. बघितलेत ना, असे आहेत मिस्टर मोरे.
आता हे निघलेत जॉबला आणि मला कुणाला आणायला जावं लागेल. तर वरती बघते लवकरात लवकर बायका आल्या तर बरं होईल मला बाकीचं आवरायला. म्हणजे कसं बाराच्या आत मला पूजा उचलायला किंवा हलवायला तरी भेटली पाहिजे, का तर सुवासनी बाराच्या आत जेवल्या. इथून पुढे मी आरती वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग मा बायकांना कॉल वगैरे केला जेवायला येण्यासाठी. तेवढ्या वेळातच मग काजूचा टाईम झाला, त्याला आणायला गेले. तिथून पुढं काहीही शूट करू शकले नाही. मग तिकडे गडबड झाली, बा सुवासनी घरात येऊन बसलेल्या बायका आणि मग त्यांना बिचाऱ्यांना मी घरात ठेवून मला मुलाला आणायला जावं लागलं काजूला शाळेतून. मग त्याला घेऊन यायच्या गटपटीत आणि मला तिकडून येईस तोवर वेळ म्हणजे झाला आणि मला ते व्हिडिओ स्टार्ट करायचं लक्षच राहिलं नाही. म्हणजे सुवासनीचं जेवण, ओटी भरणं सगळा कार्यक्रम <laughs> झाला, पण ते व्हिडिओ काही केला नाही. आणि नंतर ते जायच्या टायमिंगला मी मोबाईलकडे बघते तर मोबाईलचा हे काही स्क्रीन काही चालू नव्हती. म्हणलं जाऊ द्या, देवाची इच्छा जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आहे. देवाला वाटलं असेल का नको, एवढं दाखवलं बस झालं बाई <laughs> म्हणून की काय म्हणून. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम तर अशा प्रकारे आपले मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कंप्लीट झालेले आहेत. सर्व मनोभावे पूजा केलेली आहे. देवीला एकच प्रार्थना, नवीन वर्षात सगळ्यांना सुख समाधान लाभू दे. आणि नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओ पाहायला.